नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मागच्या लेक्चर्समध्ये आपण सरळ सेवा भरती किंवा जे काही प्रश्न पाहिलेले होते ते आपल्याला भरतीसाठी किंवा सरळ सेवा भरती असो किंवा पोलीस भरती असो, या सर्व परीक्षांसाठी उपयुक्त असे लेक्चर्स आपण पाहिलेले आहेत. आजच्या या लेक्चर्समध्ये आपण तशाच प्रकारचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहेत. या या प्रश्नावलीमध्ये तुमचा प्रश्न आणि उत्तरासहित असणार आहे. दहा किंवा पंधरा मिनिटाचा जास्तीत जास्त हा लेक्चर्स असणार आहे. चाळीस क्वेश्चन आहेत याच्यामध्ये, चाळीस प्रश्नांचा तुमचा इथे अभ्यास होणार आहे. कोणत्याही प्रकारे लेक्चर स्किप न करता पूर्ण हा व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण प्रश्नाचे जास्तीत जास्त अभ्यास होईल. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या आजच्या या स्पर्धा परीक्षेचे जे एम सी क्यू लेक्चर्स आहेत त्याच्याकडे वळूया. तर पहा, मी प्रश्न आणि उत्तर डायरेक्ट असं घेतलेलं आहे की जेणेकरून तुम्हाला जेव्हा तुम्ही जेव्हा जेव्हा तो लेक्चर्स पाहणार तेव्हा तुम्हाला उत्तर पण लगेच तिथल्या तिथं भेटून जाईल. या अनुषंगाने मी काय केलेलं आहे की या व्हिडिओमध्ये प्रश्न आणि उत्तर एक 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 मार्काचा जो प्रश्न असतो, जे आपल्याला पोलीस भरती असो, सरळ सेवा भरती असो, तलाठीची भरती असो, कोणत्याही भरती परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारले जात असतात. आलं लक्षात? तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या लेक्चरकडे वळूया. पहिला प्रश्न आहे, स्थानिक स्वराज्य संस्थे संस्थेचे जनक कोणाला म्हणतात? प्रश्न पहिला, स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक कोणाला म्हणतात? उत्तर आहे लॉर्ड रिपन. पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधींना महात्मा ही उपाधी कोणी दिली? महात्मा गांधींना महात्मा ही उपाधी कोणी दिली? तर ती सुभाषचंद्र बोस यांनी दिलेली आहे. आलं लक्षात? पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात कागदासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? महाराष्ट्रामध्ये कागदासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? तर ते आहे बल्लारपूर. कुठलं आहे? बल्लारपूर. पुढचं आहे, कृष्णा व पंचगंगा या नद्यांचा संगम कोठे आहे? कृष्णा व पंचगंगा या नद्यांचा संगम कोठे आहे? तर तो आहे नरसोबाची वाडी. कुठे आहे? नरसोबाची वाडी. पाचवा प्रश्न आहे, तपोवन ही कुष्ठरोग्यांची कार्य करणारी संस्था कोणत्या जिल्ह्यात आहे? तपोवन ही कुष्ठरोग्यांची कार्य करणारी संस्था कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं उत्तर माझ्याकडून लिहिलं गेलं नाही, पण त्याचं उत्तर आहे अमरावती. काय आहे? अमरावती. लक्षात ठेवा, तपोवन. आपण त्याचं वाटलं असं थोडंसं याच्यात लिखाण करून घेऊ. अमरावती, अमरावती इथे येत नाही.
काय आहे? अमरावती आहे. काय आहे? अमरावती. तपोवन ही कुष्ठरोगांसाठी कार्य करणारी संस्था कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ती अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. लक्षात राहील. चला तर मग पुढच्या प्रश्नाकडे वळूया आपण. प्रश्न सहावा बघत आहोत आपण. बघा, व्यवस्थित स्क्रीनवरती प्रश्न दिसत आहे. बघा, मराठी भाषेतील पहिले मासिक कोणते? मराठी भाषेतील पहिले मासिक कोणते? तर ते आहे दिग्दर्शन. कोणते आहे? दिग्दर्शन. पुढचा आहे सातवा प्रश्न, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर ती आहे महात्मा ज्योतिबा फुले. कोणी केली? महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेली आहे. आठवा प्रश्न आहे, भारतातील पहिली महिला अंतराळवीर कोण आहे? प्रश्न काय आहे? भारतातील पहिली महिला अंतराळवीर कोण आहे? तर ती कोण आहे? कल्पना चावला. कोण आहे? कल्पना चावला. पुढचं आहे, हृदयाची स्पंदने मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? प्रश्न काय आहे? हृदयाची जी स्पंदनं आहेत आपली ती मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? तर ते आहे कार्डिओग्राफ. काय वापरतात? कार्डिओग्राफ वापरतात. पुढचा प्रश्न आहे, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या शहरात घडले? जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या शहरात घडले? तर ते आहे अमृतसर. ते काय आहे? अमृतसर. पुढचा प्रश्न पाहूया आपण. पहा, संत ज्ञानेश्वरांची समाधी कोठे आहे? संत ज्ञानेश्वरांची समाधी कोठे आहे? तर ती कुठे आहे? आळंदी या ठिकाणी आहे. खापरखेडा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? खापरखेडा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तो आहे नागपूर. कोणत्या जिल्ह्यात आहे? नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. धुळे हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? प्रश्न काय आहे? धुळे हे शहर कोणत्या नदीकाठी बसले आहे? तर ते आहे पांझरा नदीकाठी. कुठल्या? पांझरा नदीकाठी. पुढचा प्रश्न आहे बघा, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे अमरावती जिल्ह्यामध्ये. कोणत्या जिल्ह्यामध्ये? अमरावती जिल्ह्यामध्ये आहे ते. पुढचा प्रश्न पाहू आपण. पहा, वाघाप्रमाणे मगरीसाठी प्रसिद्ध असलेले राष्ट्रीय उद्यान कोणते? वाघाप्रमाणे म्हणजे वाघांचं जसं उद्यान असतं तसं मगरीसाठी प्रसिद्ध असलेले राष्ट्रीय उद्यान कोणते? तर ते आहे ताडोबा. कोणतं आहे? ताडोबा हे उद्यान आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या विधिमंडळातील कोणते सभागृह शक्तिशाली आहे? काय विचारलं त्यांनी प्रश्न? महाराष्ट्राच्या विधिमंडळातील कोणते सभागृह हे शक्तिशाली आहे? तर ते आहे विधानसभा. हे सभागृह जे आहे ते कसे आहे? शक्तिशाली सभागृह आहे. प्रश्न विसावा, ऑस्कर नामांकनासाठी पाठविण्यात आलेला पहिला मराठी चित्रपट कोणता? काय विचारलेलं आहे? ऑस्कर नामांकनासाठी पाठवण्यात आलेला पहिला मराठी चित्रपट कोणता? तर उत्तर काय आहे? श्वास. श्वास हा जो पिक्चर आहे तो कशासाठी ऑस्कर नामांकनासाठी पाठवण्यात आलेला पहिला चित्रपट आहे. आलं लक्षात? प्रश्न पुढचा पाहू आपण.
पहा, आत्तापर्यंत आपण आपल्या लेक्चर्समध्ये फक्त पंधरा पंधरा प्रश्न प्रश्न घेतलेले होते, परंतु मी आता आपल्या ह्या लेक्चर्समध्ये थोडेसे प्रश्न जास्त टाकलेले आहेत, कारण की प्रश्न छोटे आहे, म्हणजे शॉर्टमध्ये प्रश्न आहे, उत्तर बी शॉर्ट आहे आणि प्रश्न पण शॉर्ट आहे, म्हणून हे प्रश्न थोडेसे जास्त टाकलेले आहेत की जेणेकरून पोलीस भरतीसाठी खूप इम्पॉर्टंट असे हे प्रश्न असणार आहेत. प्रत्येक परीक्षेमध्ये तुम्हाला हे प्रश्न पाहायला मिळणार आहे, म्हणून आधी अजिबात स्किप न करता तुम्ही हा लेक्चर्स आवर्जून पहा आणि त्याचा अभ्यास करा. आलं लक्षात? चला पुढच्या प्रश्नाकडे वळू वळूया आपण. महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? तर ते कोणतं आहे? खोपोली. कोणतं आहे? खोपोली. कुठे आहे ते? रायगडमध्ये आहे. कुठे आहे? रायगडमध्ये. प्रश्न पुढचा, पहिली भारतीय महिला काँग्रेस अध्यक्ष कोण? काय विचारलं आहे? पहिली भारतीय महिला काँग्रेस अध्यक्ष कोण? तर ते उत्तर काय आहे? सरोजिनी नायडू. कोण आहे? सरोजिनी नायडू. पुढचा प्रश्न, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? कोणी केली? तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली. कोणी केली? महात्मा ज्योतिबा फुले. पुढचा प्रश्न चोवीसावा, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर ते आहे जिनेवा या ठिकाणी आहे. कुठे आहे? जिनेवा या ठिकाणी आहे. प्रश्न पुढचा, सर्वात मोठा दिवस कोणता? प्रश्न काय आहे? सर्वात मोठा दिवस कोणता? तर तो आहे एकवीस जून. बघा, हे छोटे छोटे प्रश्न असून सुद्धा आपल्याला भरपूर वेळा हे अशा प्रश्नांची उत्तरं परीक्षेला देता येत नाही. असे कित्येक विद्यार्थी आहेत की त्यांचा अभ्यास नसल्या कारणामुळे काय होतं, त्या अशा लहान लहान प्रश्नांची उत्तरं ते देऊ शकत नाही. तर माझे सर्व विद्यार्थी मि मित्रमैत्रिणींना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही न पुस्तक म्हणजे पुस्तक वाचून अभ्यास करता तेव्हा तुम्हाला थोडं रटाळवाणं वाटतं. तुम्ही मोबाईलवरती जेव्हा एक एक यूट्यूब चॅनल्सवरती जे आपले लेक्चर्स पाहणार, तर कदाचित माझ्या मते तुम्हाला नक्कीच तुमचं मोबाईल असा पण तुम्ही मोबाईल बघतात आणि तसाही तुम्ही मोबाईलमध्ये जर अभ्यास केला तर नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. आलं लक्षात? भरपूर वेळा पुस्तक वाटा वाचताना कंटाळा येतो, झोप येते, परंतु माझ्या मते प्रत्येक विद्यार्थ्याला मोबाईल बघताना मात्र झोप येत नाही. मग मला असं म्हणायचं आहे की वापर करायचाच आहे मोबाईलचा तर नक्कीच अभ्यासासाठी करावा असं माझं मत आहे. लक्षात? प्रश्न पुढचा पाहूया आपण. पहा, खजुराहो लेण्या कोणत्या राज्यात आहे? काय दिले त्यांनी? खजुराहो लेण्या कोणत्या राज्यात आहे? तर ते आहेत मध्य प्रदेशामध्ये. कुठे आहेत? मध्य प्रदेशामध्ये. प्रश्न पुढचा, बुलंद दरवाजा कोठे आहे? काय आहे? बुलंद दरवाजा कोठे आहे? तर तो आहे फत्तेपूर शिकरी. कुठे आहे? फत्तेपूर शिकरी. पुढचा प्रश्न, पेच राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? पेच राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर ते आहे, उत्तर आहे नागपूरमध्ये. कुठे आहे? नागपूरमध्ये. आता प्रश्न पुढचा पाहून घेऊ आपण.
पेंच राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? तर तो नागपूरमध्ये झाला आहे आपला. पुढचा प्रश्न, पारस औष्णिक विद्युत केंद्र कुठे आहे? तर पारस औष्णिक विद्युत केंद्र हे अकोला या ठिकाणी आहे. कुठे आहे? अकोला या ठिकाणी आहे. प्रश्न पुढचा, नागपूर हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? नागपूर हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर ते आहे नाग. कुठे? नाग या नदीकाठी वसलेले आहे, म्हणून त्याचं नाव काय आहे? नागपूर. आलं लक्षात? वसलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया आपण, एकतीसावा प्रश्न पाहू आपण. पहा, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ कोठे आहे? वसंतराव नाईक मराठा कृषी विद्यापीठ कोठे आहे? तर ते आहे परभणी या ठिकाणी. कुठे आहे? परभणी या ठिकाणी आहे. प्रश्न पुढचा, मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिले? काय आहे? मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ते आहे न्यायमूर्ती गोवन गोविंद रानडे. कोण आहे? न्यायमूर्ती गोविंद रानडे. न्यायमूर्ती गोविंद रानडे यांनी हे मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक लिहिलं आहे. पुढचा प्रश्न, पंढरपूरचे विठ्ठल मंदिर सर्वांना खुले करण्यासाठी आमरण उपोषण कोणी केले होते? पंढरपूरचे विठ्ठल मंदिर सर्वांसाठी खुले करण्यासाठी आमरण उपोषण कोणी केलं होतं? तर उत्तर आहे साने गुरुजी यांनी ते आमरण उपोषण केलं होतं की विठ्ठल रुक्माईचं जे मंदिर आहे पंढरपूरला ते सर्वांसाठी खुले करावे, तिथं कोणत्याही प्रकारचा जातीभेद होता कामा नये. आलं लक्षात? प्रश्न पुढचा पाहूया आपण. जगातील सर्वात मोठा महासागर कोणता? जगातील सर्वात मोठा महासागर कोणता? तर तो आहे पॅसिफिक महासागर आहे. कोणता आहे? पॅसिफिक महासागर जो आहे तो जगातील सर्वात मोठा असा महासागर आहे. आलं लक्षात? पुढचा प्रश्न, नाईल ही जगातील सर्वात लांब नदी कोणत्या देशात वाहते? नाईल नदी ही जगातील सर्वात लांब नदी आहे, ती कुठल्या देशात वाहते? तर ती इजिप्तमध्ये वाहते. बरोबर. प्रश्न तुम्हाला असाही विचारला जाऊ शकतो, इजिप्तमध्ये ज सर्वात लांब नदी कोणती आहे असंही विचारलं जाईल, तर ती आहे नाईल नदी आहे. कोणती नदी आहे? नाईल नदी आहे. किंवा इजिप्त ही नाही, नाईल नदी ही जगातील सर्वात लांब नदी कोणत्या देशात वाहते? तर ती आहे इजिप्तमध्ये वाहते. पुढचा प्रश्न, गुजरातमध्ये बोर बोरडोली जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या आंदोलनाचे नेतृत्व कोणी केले होते? आता गुजरातमध्ये बारो ब बारडोली जिल्ह्यात शेतकऱ्यांनी काय केलं होतं? आमरण उपोषण केलं होतं किंवा शेतकऱ्यांनी आंदोलन केलेलं होतं. तर त्याचं नेतृत्व कोणी केलं होतं? तर सरदार वल्लभभाई पटेल. कोण आहे? सरदार वल्लभभाई पटेल यांनी ते नेतृत्व केलेलं आपल्याला दिसून येतं. प्रश्न पुढचा पाहूया आपण. बघा, प्रश्न पुढचा आहे, राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? तो आहे उपराष्ट्रपती. कोण आहे? उपराष्ट्रपती. अडतीसावा प्रश्न, धनविधेयक प्रथम संसदेच्या कोणत्या सभागृहात सादर केले जाते? जे धनविधेयक आहे ते प्रथम संसदेच्या कोणत्या सभागृहात सादर केले जाते? तर उत्तर आहे लोकसभा. कुठे सादर केले जाते? लोकसभा. या लोकसभेमध्ये धनविषयक प्रथम धनविषयक संसदेच्या सभागृहामध्ये सादर केलं जातं. लक्षात. प्रश्न पुढचा पाहू आपण, संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते? संसदेमध्ये सर्वात वरिष्ठ सभागृह कोणते? तर राज्यसभा. कोणतं आहे? राज्यसभा. ध्वनीची तीव्रता मोजण्यासाठी एकक कोणते आहे? ध्वनीची जी तीव्रता मोजणे मोजायची आहे त्याची एकक कोणते आहे? तर त्याला काय मोजलं जातं? डेसिबल. त्याला काय मोजलं जातं? डेसि डेसिबल असं मोजलं जातं. अशा पद्धतीने आपण आजच्या लेक्चर्समध्ये टोटल चाळीस प्रश्न पाहिले. किती लेख पाहिले? चाळीस प्रश्न पाहिलेले आहेत. पहा, ह्यावेळेस जास्त प्रश्न घेण्याचं कारण एवढंच होतं की प्रश्न लहान होते आणि एका वाक्यात होती, त्याच्यामुळे मी चाळीस प्रश्न घेतलेले आहे. चांगला तुमचा सराव करून घेतलेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी हे लेक्चर पाहिलं नसेल त्यांनी हे लेक्चर पाहायचं आहे आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. भेटूया पुढच्या लेक्चरला असाच एक व्हिडिओ घेऊन आणि असंच एम सी क्यू पॅटर्न घेऊन, की जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारे तुमचा अभ्यास करता येईल यासाठी. ओके, भेटूया नेक्स्ट लेक्चरला.